आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
समाजप्रबोधनी इचलकरंजी येथे अठरावे साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. प्रतिनिधी कवी सरकार इंगळे यांच्याकडून. इचलकरंजी येथे समाज प्रबोधन कार्यालय व वाचनालय शाहू पुतळ्याजवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय अठरावे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. संमेलन उद्घाटन प्राध्यापक कवी दीपक पवार सर रुकडी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिमा प्राध्यापक गोविंद लहाने परभणी यांच्या हस्ते करण्यात आले. तर स्वागत अध्यक्ष सौ आरती अनिल लाटणे स्वागतपर मनोगत व्यक्त केले. कवी सरकार इंगळी यांनी पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक बालाजी मन्नाडे पालघर, प्रमुख पाहुणे डॉक्टर राजेंद्र नातू ननावरे मुंबई, सौ ज्योती कुलकर्णी गंगाखेड, डॉक्टर सुरेश कुराडे तसेच प्रमुख उपस्थित प्राध्यापक चंद्रकांत पोद्दार हलकर्णी यांनी आपले विचार मांडले. मान्यवरांचे हस्ते कुमारी प्रतिभा बामणे परिते लिखित गरुड भरारी कवी सरकार संपादन आषाढवारी संमेलन विशेषांक आणि बालाजी मन्नाडे यांच्या उकरी कादंबरीचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मधुकर हुजरे धाराशिव, अशोक सूर्यवंशी सांगली उपस्थित होते. प्राध्यापक संतोष जोईल फोंडाघाट यांनी सूत्रसंचालन केले. त्याचप्रमाणे दुसऱ्या सत्रात कवी संमेलन अध्यक्ष कवी अशोक मोहिते बार्शी यांचे स्वागत अध्यक्षतेखाली पार पडले. या कवी संमेलनात कोल्हापूर, पुणे, मुंबई येथील कवी कवयित्री सहभागी झाले होते. तिसऱ्या सत्रात मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना साहित्य साधना, कला सा साधना, समाजभूषण, आदर्श शिक्षिका असे पुरस्काराने गौरवण्यात आले, असे कवी सरकार यांनी पत्राद्वारे कळवले आहे.
ते कॉलेजला आहेत आणि मी शाळेवर आहे. तर लहाने सरांनी जर एखादं संमेलन आयोजन केलं तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याची ग्वाही पण मी देते. आणि आयोजकांनी मला या ठिकाणी संधी दिली, मला हा सन्मान दिला, त्यासाठी मी त्यांचे आभार मानून माझी जागा घेते. धन्यवाद.
म्हणायचं काय, शेवटी भुकेचा प्रश्न फार महत्वाचा असतो आणि भूक आणि भाकरी आणि आपलं पोट यांचं एक अनामिक अशा प्रकारचं नातं आहे. रिकाम्या पोटीचं तत्वज्ञान कधीच फारसं रुजत नाही. हे ज्या वेळेला लक्षात येतं त्यावेळेला कवी संमेलनामध्ये सुद्धा आपण जेवताना सुद्धा सगळे बघा, नंतर कविता ऐकायच्या आहेत, आपल्याला वाचायच्या, म्हणून आपण भरपूर खाल्लं नाही.
थोडंसंच खाल्लं, आधार घेतला, पण कविता ऐकणं, कविता जगणं, कविता पाहणं, कविता अनुभवणं, कविता आत्मसात करणं आणि तितक्याच अंतर्मनातून कविता व्यक्त करणं हा एक फार मोठा धक्का आहे. मी दोन ओळी सांगतो, ह्या कुणाच्या आहेत हे कुणीही डोळे झाकून सांगतो, पण इथं मला त्याचा नवीनच एक अवतार दिसला. मी कविता ज्यांनी लिहिली किंवा ज्यांनी वाचली त्यांना काहीही म्हणणार नाही, फक्त आपण कवितेकडं प्रामाणिकपणानं आपल्या शब्दातून व्यक्त होणं गरजेचं आहे. माझ्या डोळ्यातली.
म्हणून झालं तर माणसानं परीस व्हावं आणि जिथं जाईल तिथं सोनं निर्माण करावं, जिथं जाईल तिथं सोनं निर्माण करावं. असे सर्व परिसमान साहित्यकारांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो आणि आपल्या पुढे मी व्यक्त होऊ इच्छितो. ते कुपोषिताकडून सुपोषित करण्याचं काम ते करतात. आता मला दुर्भाग्य म्हणायचं श्रीकांत पाटील सर इथं नाहीत आणि भाग्य म्हणायचं सुरेश आदरणीय कुराडे सरांच्या सोबत मी बसलोय, हे माझ्या जीवनातील एक संस्मरणीय क्षण मी समजतो. श्रीमंत म्हणजे खूप.
ठराव आपल्या समोर मांडला. कुराडे सर, तुमचा ठराव पारित झाला. आणि फक्त कवी सरकार यांनी सांगावं, आगामी कोणतंही होणारं साहित्य संमेलन फक्त आम्हाला सांगावं, हा आकडा तुमच्याकडे आहे, आम्ही त्याचा स्वीकार आजच करतोय. परभणीसाठी आम्ही ते साहित्य संमेलन घ्यायला तयार आहोत.
या ठिकाणी बऱ्याच पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच पुढील एकोणीसवे मराठी साहित्य संमेलन जे होईल त्यामध्ये अशा अनेक पुस्तकांचं देखील प्रकाशन सोहळा संपन्न होईल. नवीन तरुण तडफदार जे साहित्यिक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या साहित्य संमेलनातून एक प्रकारची व्यासपीठ या ठिकाणी मिळत आहे.